ना.
ऐ ग.
अरे बापरे, काय पडलं ग?
ए, काय झालं?
या साडी के चक्कर में पूरा गिर गया नीचे.
अरे बापरे, सगळं आता पडलं असेल.
आता हे उचला.
पगार मिळणार नाही.
कुठे मला bigg Boss तुम्ही आणलंय जमिनीवर, हे काय प्रकार bigg Boss? या जान्हवीच्या चक्करमध्ये, चहा बनवायच्या चक्करमध्ये झालंय. दे.
काय बघते मी हे, काय दृश्य आहे.
काय
बघा.
वा Nikki, अभिनंदन.
अभिनंदन.
नवीन अ, निकीचं दर्शन दिल्याबद्दल जनतेला.
काय करतोयस?
दरवाजा.
अरे मग कळणार कसं काय चालू आहे?
वा, काय साफ केलंस ग.
चांगलं केलं ना काम तर मी उत्तमच करते.
मग शंभर टक्के मार्क देते मी तुला.
हा.
शंभर टक्के मार्क साफ केल्याबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.